शेतकरी मित्रांनो, पशुपालन हे आपल्या देशातील शेतकऱ्यांचा प्रमुख जोड व्यवसाय हे तर तुम्हाला माहीतच आहे. पण दुसऱ्या बाजूला पशुपालनामध्ये dudh vyavsay करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या सगळ्यात जास्त आहे हे देखील विसरून चालणार नाही. आता त्याचं कारण म्हणजे शेतकरी हे जोडधंदा म्हणून गाई म्हैशी पाळत असतात. ग्रामीण भागात गाई आणि म्हैशींच्या दुधामधून मिळणारं उत्पन्न हे शेतकऱ्याच्या रोजच्या संसाराला हातभार लावत असतंय. आता सध्याच्या घडीला दुधाच्या दराचा प्रश्न सुटलेला नसला तरी आज 100 मधले 60% शेतकरी आपल्या घरी गाई म्हैशी पाळतात. म्हणूनच मग त्या तमाम शेतकरी बांधवांसाठी आम्ही पशु व्यवस्थापन या विषयावरचे व्हिडिओज बनवायचं सध्या मनावर घेतलंय. म्हणूनच आज आपण नवीन गाई खरेदी करताना शेतकऱ्यांनी नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे याबद्दल सखोल माहिती घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर त्यांनी शेतीसोबतच आणखी काहीतरी जोडधंदा सुरू करावा अशी शिफारस सरकारकडून आणि अनेकांकडून अनेकदा केली जाते. अशा वेळेस अनेक योजना, सबसिड्या सरकारकडून दिल्या जातात. शेतकऱ्यांकडून शेतीला जोडधंदा म्हणून पशुपालन आणि दुग्ध व्यवसायाला सगळ्यात जास्त पसंती दिली जाते. पण दुग्ध व्यवसाय सुरू करायचा असेल तर अलीकडच्या काळात म्हशींच्या बरोबरीने किंबहुना त्याहून अधिक आता गायींना पसंती दिली जाते. त्यात सुद्धा खास करून शेतकऱ्यांचा देशी गायींकडे जरा जास्तच ओढा वाढतोय. त्याचं कारण म्हणजे या गायींच्या दुधाला सदा सर्वकाळ असणारी भरपूर मागणी आणि सेंद्रिय शेतीसाठी उपयुक्त ठरणारं या देशी गायींचं मलमूत्र. पण असं असलं तरी सुद्धा आपल्या देशात HF, Jersey या गायींचं सर्वात जास्त संगोपन केलं जात आहे. त्याचं कारण म्हणजे या गायींकडून मिळणारं दुधाचं जास्तीचं उत्पादन जे की शेतकऱ्यांसाठी जास्त फायदेशीर ठरत आहे. पण एकूणच आज ग्रामीण भागात अनेक शेतकऱ्यांसाठी आणि त्यांच्या पुढच्या पिढीतल्या नवयुवकांनी गाई म्हशी संगोपनाकडे आपला मोर्चा वळवला आहे. पण हेच शेतकरी जेव्हा नवीन गाय खरेदी करत असतात तेव्हा ती खरेदी करताना कोणते निकष लावावेत हा प्रश्न त्यांना पडत असतो. म्हणूनच आता आपण एक एक करून पाहूयात की गायी खरेदी करत असताना शेतकऱ्यांनी नेमकी कोणती काळजी घ्यावी, चांगल्या गायीचे निकष नेमके कोणते आहेत आणि चांगली दूध देणारी गाय कशी ओळखायची. तर बघा मंडळी, पाश्चात्य देशात कसं असतंय की गायींचे सर्व अनुवांशिक जे काही गुण अवगुण, दूध उत्पादन असेल आणि यासारख्या सर्व अनुवांशिक नोंदी ह्या ठेवल्या जातात. आता आपल्याकडे तशा नोंदी ठेवायची पद्धत नसल्यामुळं अशा स्वरूपाची माहिती गायींच्या मालकांकडून मिळणं हे खूप अवघड असतंय. पण तरी काही बाबींचा नीट विचार करून आणि पडताळणी करून गाय खरेदी केल्यास योग्य गाय खरेदी करता येऊ शकते. आता यातला सगळ्यात मुख्य मुद्दा येतो तो म्हणजे गायीची जात. म्हणजे भारतीय आणि पाश्चात्य मिळून गायीच्या अनेक जाती आहेत. त्यामध्ये भारतीय देशी गायींचं पालन तुम्हाला करायचं असेल तर खिलारी, गीर, लाल सिंधी, साहिवाल, थारपारकर अशा अनेक गायीच्या जाती आहेत, पण आपण विलायती जाती पाहिल्या तर त्यातल्या HF म्हणजेच हॉस्टेन फ्रिजियन आणि जर्सी या दोन जाती भारतात जरा जास्त प्रसिद्ध आहेत. आता HF मध्ये जेव्हा तुम्ही एखादी गाय खरेदी करत असता तेव्हा तिची टक्केवारी पाहणं महत्वाचं आहे. आता एकूणच ज्या पद्धतीचं भारताचं हवामान आहे त्या वातावरणात साधारण 62.5% ते 75% पर्यंतच्या गायी या व्यवस्थित राहू शकतात. पण तरी सुद्धा भारतात जास्त दूध उत्पादन मिळावं या अपेक्षेनं जास्त टक्केवारीच्या म्हणजेच 87.5% किंवा 92.5% अशी टक्केवारी असणाऱ्या गायी शेतकरी खरेदी करतात. पण इतक्या जास्त टक्केवारीच्या HF गायी खरेदी करताना ते शेतकरी हे विसरतात की अशा गायींची रोगप्रतिकारक शक्ती ही कमी असते. अशा गायींना गोठ्यात व्यवस्थित स्वच्छता नसेल तर मस्टॅडिस म्हणजेच स्तनदाह हा रोग होतो. एकतर या रोगाचं नीट निदान होत नाही आणि खर्च देखील भरपूर येतो. एवढंच नाही तर त्याचा दूध उत्पन्नावर देखील थेट परिणाम होतो. आता यासोबतच वेगवेगळे बॅक्टेरियल रोग, ब्लड पॅरासाइट्समुळे होणारे रोग, त्याचबरोबर रक्तातील HB कमी झाल्यामुळे झालेले मृत्यू अशा अनेक प्रकारच्या त्रास होत असतात. त्यामुळे इतक्या जास्त टक्केवारीची HF गाय घेणं शक्यतो टाळाच. अशा वेळी मग जर्सी हा तुमच्यासाठी बेस्ट पर्याय असू शकतो. पण HF जातीच्याच गायी जर घेणार असाल तर शक्यतो त्या 62.5% ते 75% इतक्या टक्केवारीच्याच घ्या. आता यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे गायीच्या वंशावळीचा. म्हणजे जास्त दूध देणाऱ्या गायींची वासरं ही जास्त दूध देणारीच असतात, कारण त्यांच्या आईकडून अधिक दूध उत्पादनासाठी लागणारी रंगसूत्र आणि गुणसूत्र आलेली असतात. म्हणून गाय विकत घेताना तिच्या वंशावळी संबंधी जास्तीत जास्त माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे गायी घेताना शक्यतो ती बघण्यातली आणि तुमच्या ओळखीच्या संबंधितांची असावी. यानंतर गाय घेताना शक्यतो दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताची गाई घेणं हे महत्वाचं आहे, जेणेकरून काय होतं, दूध काढायला अशा गायी तुम्हाला त्रास देणार नाही. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं, बाजारात व्यापारी किंवा पशुपालक शेतकरी यांच्याकडून गाय खरेदी करत असताना आपली फसवणूक होते. असे आपण खात्रीशीर पशुपालक आणि व्यापारी यांच्याकडून गायी खरेदी करणं आवश्यक आहे. त्यामध्ये गायीची शरीर रचना, तिची स्वभाव वैशिष्ट्य आणि त्या संदर्भातल्या काही बाबी या जाणून घेणं महत्वाचं आहे. आता त्यामध्ये गायीच्या शरीराचा बांधा व्यवस्थित असावा. वयस्कर गायीचा आकारमान मोठा असतं आणि तिचा बांधा सैल असतो, त्यामुळे शरीराचा बांधा हा महत्वाची गोष्ट आहे. गायीची खरेदी करताना गायीच्या अंगावर जास्त चरबी नसावी, त्वचा मऊ आणि चकाकणारी तजेलदार असावी, मान लांब आणि सडपातळ असावी, पाठीचा कणा सरळ असावा, बरगड्या चपट्या आणि रुंद असाव्यात, कमरेची हाडं रुंद आणि दणकट असावी, मांड्या पातळ आणि अर्धगोलाकार असाव्या, डोकं पुरेसं लांब आणि रुंद असावं, जबडा सुद्धा रुंद आणि मजबूत असा असावा, डोळे पाणीदार असावेत, छाती भरदार आणि रुंद असावी, नाकपुड्या रुंद आणि श्वसन देखील उत्तम असावं. कास शरीराला घट्ट, होडीसारख्या आकाराची आणि मऊ असावी. दूध काढल्यानंतर कास चुरगळायला हवी, म्हणजेच काय तर कासेला घड्या पडायला हव्या. गाईचे चारही सड हे सारख्या लांबीचे असावेत. जास्तीत जास्त करून काळ्या सडाची गाई बघावी. गाईचा बांधा पाठीमागून बघितल्यानंतर हा त्रिकोणी असावा, म्हणजेच मागच्या बाजूला हा मोठा आणि पुढच्या बाजूला निमुळता जाणारा बांधा असावा. खुरांचा रंग हा काळा असावा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गायींमध्ये कासेवरील शीर जाड आणि मोठ्या, त्याचबरोबर नागमोडी वळणाच्या आकाराच्या असाव्या. पोटाच्या खालची कासेला रक्त पुरवठा करणारी शीर देखील जाड आणि नागमोडी वळणाची असावी. यावरून आपल्याला हे समजतं की गायीच्या कासेला रक्त पुरवठा व्यवस्थित होतोय की नाही. रक्त पुरवठा जर व्यवस्थित होत नसेल तर दूध उत्पादन देखील चांगलं होतं. त्यामुळे गायीच्या कासेवरच्या पोटाच्या खालच्या शिरा नेहमी बघाव्यात. यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे दूध काढतेवेळी गायीला पाना सोडण्याला किती वेळ लागतो किंवा दूध देतेवेळी तिला पाना सोडण्यासंबंधी काही वाईट सवयी तर नाहीत ना, याबाबत माहिती घ्यावी. कारण काही गायी फार हट्टी असतात. अशा गायींची विक्री करून अनेकदा फसवणूक झाल्याची उदाहरणं आहेत. म्हणून गायीला पानायला किती वेळ लागतो हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. यानंतर गाय शांत आहे का तापट याबाबत गायीला हाताळून माहिती घ्यावी. काही गायींमध्ये त्यांच्या जातीनुसार मुळातच शांत किंवा तापट स्वभाव आढळतो. आता जसं की सर्वात गरीब गाई म्हणून गीर किंवा काठेवाडी ओळखल्या जातात, त्या जास्त दूध देतात. म्हणून दुधाळ गाय निवडताना ती तापट आहे की शांत आहे याची माहिती फारच आवश्यक असते. आता खिलार गायींचं यासाठीचं सर्वात उत्तम उदाहरण आहे. म्हणजे सर्व गायींच्या जातींमध्ये खिलार गाया या सर्वात जास्त तापट आणि मारखोर असतात आणि त्यामुळेच त्या फारच कमी दूध देतात. आता कधी कधी काय होतं की गाय खरेदी करताना गायींचे मालक आपल्यासमोर दूध काढून दाखवतात, पण बऱ्याच वेळा तुंबवलेलं दूध काढून दाखवल्यामुळे शेतकऱ्याची व्यापाऱ्यांकडून फसवणूक केली जाते. म्हणून आपल्या समक्ष गायीचे 2 वेळा दूध काढून घ्या आणि दूध काढताना ते खात्रीशीर माणसाला काढायला सांगावं, म्हणजे कासेत किंवा सडात काही दोष आहेत का याबाबत माहिती मिळवता येते. तसेच ती गाय दूध काढायला हलकी आहे की जड आहे हे सुद्धा तुम्हाला या निमित्तानं समजेल. एकूणच गाय खरेदी करताना गायींचं एकूण प्रकृतिमान अभ्यासणं महत्वाचं असतं. म्हणजे गाय निवडताना ती लठ्ठ नसावी. त्याचं कारण म्हणजे लठ्ठ गायीला आजार हे लवकर होत असतात. चांगली दूध देणारी गाय कधीही लठ्ठ होत नाही आणि तिच्या छातीच्या शेवटच्या 3 फासळ्या दिसत असतात. आता कधी कधी काही शेतकरी गाभण गाई विकत घेण्यासाठी आग्रही असतात, पण मगाशी सांगितल्याप्रमाणे गाभण गाय विकत घेताना दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताची गाय विकत घ्यावी. त्याचं कारण म्हणजे कालवड ही दिसायला चांगली असली तरी ती विकत घेण्यासंबंधी काही धोकेही असतात. पहिले वेत हे कोणत्याही प्राण्यात धोक्याचं असतं. प्रथम वेताच्या गायी किती दूध देतील याचा अंदाजही करता येत नाही. यासोबतच संकरित गाय खरेदी करताना फसगत होण्याची शक्यता सुद्धा जास्त असते. संकरित गाय खरेदी करताना शक्यतो ओळखीच्या व्यक्तीकडूनच ती खरेदी करावी.
या गायींची किंमत तिच्या वयावर अवलंबून असते. पहिल्या किंवा दुसऱ्या वेताच्या गायीला चौथ्या किंवा त्या पुढील वेताच्या गायीपेक्षा जास्त किंमत द्यावी लागते. आता गायींचं वय ओळखायचं असेल तर तिचे दात चेक करा. 2 दात असतील तर ती गाय साधारण 2.5 वर्षांची असते. 4 दाती गाई ही 3.5 ते 4 वर्षांची असते. शिंगावर असणाऱ्या गोल रिंगावरून सुद्धा तुम्हाला गाईचं वय ओळखता येऊ शकतं. एकूणच गाय खरेदी करण्यापूर्वी त्या गाईला काही व्यंग आहेत का याची देखील पाहणी करावी. गाभण गाय विकत घेणार असल्यास ती किती दिवसानं विणार आहे याची खात्री देखील करून घ्यावी. जर ती गाय दिलेल्या मुदतीत विली नाही किंवा मुदतीपेक्षा जास्त महिने लागले तर पुढील होणारं नुकसान टळतं. पण 15 ते 20 दिवसात विणारी गाभण गाय शक्यतो खरेदी करावी, म्हणजे दूध उत्पादन व्यवसाय किफायतशीर करता येतो. ताजी दुभती गाय विकत घेतल्यास ती आपल्या गोट्यात गेल्यावर 2 ते 3 लिटर दूध कमी देईल. बरं, यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शक्य असल्यास तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच गाय खरेदी करा. आणि हो, गाय खरेदी केल्याबरोबर त्या गायीचा विमा उतरवायला अजिबात विसरू नका. तर बघा, या अशा काही गोष्टी आहेत ज्या सामान्य शेतकऱ्यांनी गाय खरेदी करताना लक्षात घेतल्या पाहिजेत, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही आणि तुम्हाला अधिकाधिक उत्पादन घेता येईल. पण आता या सगळ्यामध्ये आमच्याकडून कोणता मुद्दा राहिला नाही ना? जर राहिला असेल तर तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच पशुपालन आणि त्याचं व्यवस्थापन या संदर्भातल्या अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे तो विषय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आम्ही त्या संदर्भात तज्ज्ञांकडून अधिक माहिती घेऊन ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. पण त्यासाठी तुम्ही अजूनही आमच्या vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिलं जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.